आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खेबा एक उपक्रमशील शाळा आहे. ओपन लिंक फाउंडेशनतर्फे विविध उपक्रमांसाठी आमच्या शाळेला ब्लॉक लेवल, डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंतची बक्षिसं मिळालेली आहेत. शाळेतील प्रत्येक शिक्षक आपल्या वर्ग व आपले विद्यार्थी डोळ्यासमोर ठेवून विविध प्रकारचे उपक्रम घेत असतात. हे उपक्रम विनोबा ॲपवर डाउनलोड केले जातात आणि या उपक्रमांना किती जणांनी पाहिलं, किती जणांनी लाईक केलं हे लक्षात घेऊन पोस्ट ऑफ मंथचे अवॉर्ड दिले जातात. मग हे क्लस्टर लेवल, ब्लॉक लेवल आणि डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत जसजसे पॉईंट्स वाढतील तसतशी ही बक्षिसं आमची मिळत राहतात. मिळालेली बक्षिसं आम्ही शाळेतील विद्यार्थ्यांना विविध उपक्रमांसाठी वापरतो. याच बक्षिसांपासून विद्यार्थी प्रेरणा घेतात आणि तेही विविध उपक्रमांमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय नंबर काढतात आणि ह्या आलेल्या नंबरला आम्ही ही बक्षिसं वितरित करतो. ओपन लिंक फाउंडेशन व विनोबा ॲप टीम, आपण आम्हासाठी हे जे व्यासपीठ उपलब्ध करून दिले यासाठी मनापासून धन्यवाद.